तुम्ही बसा, राहुल बस बसतो बसतो मी मी घेतो, मी बोलतो. विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक माऊली बसा की, शिक्षक शिक्षिका, मोहोळकर कुटुंबीय, या गावातले सरपंच कुदळे पाटील, त्यांचे सरपंच तुम्ही प्लीज बसून घ्या, बसा बसा तुम्ही. अतुलजी झगडे, विजू. खरं तर मी मोहोळकर अण्णांचं आज मला आठवण आल्याशिवाय राहत नाही की मोहोळकर अण्णांनी आज आपल्या या गावामध्ये आपल्या मुलांची मुलींची अडचण लक्षात घेऊन या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यावेळेस अण्णांनी ही शाळा आपल्या गावातील मुला मुलींना शिक्षण देता आलं पाहिजे, मुला मुलींना शिक्षण घेता आलं पाहिजे ही ओळखून सुरू केली. आज आबा असतील, संजूभाऊ असतील, त्यांचं सगळं कुटुंब आणि या गावातल्या सर्व ग्रामस्थांनी त्यांना खूप साथ दिली. एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न, एक चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न, एक संस्कारमय गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्याचा प्रयत्न या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होतोय. त्याचा निश्चित प्रकारे एक आनंद आम्हाला सगळ्यांना आहे. खरं तर कार्यक्रमाला संध्याकाळी या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे भाऊ येणार आहेत, मी पण येणार होतो, परंतु अचानक उद्या सकाळी लवकर दिल्लीला मला मीटिंग असल्यामुळं आज उशिरा रात्री संध्याकाळी मी पुण्यावरून दिल्लीला जाणार असल्यामुळं तुमच्या एका चांगल्या कार्यक्रमात मला भाग घेता यायला ना येता आला नाही, याचीही आपल्या सगळ्यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो. तुमचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे. आज विद्यार्थी विद्यार्थिनी तुमचा आनंद वेगळा आहे, आयुष्यामध्ये हा आनंद वेगळा असतो. या नेहमी लक्षात ठेवा, या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला तकतक आहे, धकधक आहे, स्पर्धा आहे, प्रत्येक ठिकाणी स्पर्धा आहे. त्यामुळे या स्पर्धेच्या युगामध्ये कुठेतरी आज स्नेह संमेलनाच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र येत असतो आणि एकत्र येऊन आपली कला सादर करत असतो आणि कला सादर करण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून एक तुम्हा सर्वांना एक चांगलं व्यासपीठ तयार होतंय. आज इथं सगळे ग्रामस्थ हजर आहेत, इकडं इथं सगळे नागरिक हजर आहेत. खरं तर माझं खरं तर बॅड लक, मी ज्यावेळेस या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि त्यावेळेस कोरोनाचं संकट होतं, मी दोन सव्वा दोन वर्ष पालकमंत्री होतो, पावणे दोन वर्ष कोरोना होतं, त्यामुळे सरपंच तिजोरीत खळखळाट होते. परंतु आज खरं तर पालकमंत्री भाऊ येतील, भाऊंकडून खूप तुम्हाला काय गोष्टी करून घेता येतील. आज कार्यक्रम खूप चांगला आहे. मला विद्यार्थी समोर विद्यार्थिनी आहेत, खरं तर तुम्हाला दुपारच्या उन्हात खरं तर आणायचं आणायची गरज नव्हते. आणि मी एवढं सांगतो की क्रीडा आज क्रीडा विभागाचा मी मंत्री आहे. या मंत्रिपदाच्या काळामध्ये तुम्हाला जेवढं काय सहकार्य करता तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे राहील. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज सगळे ग्रामस्थ पण आहेत, आयुष्यामध्ये आनंदी राहा, आनंद द्या. आनंद हा गोलगोल असतो. आनंद जेवढा पुढच्या माणसाला आपण एकपट देतो तोच आनंद उलटा दहापट आपल्या आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आनंद द्या आणि आनंद घ्या. आणि पाठीमागच्यांना पण मी सगळ्यांना सांगतो की जास्त लोड काय कोणी घेऊ नका. लोड म्हणजे माझ्याशिवाय होत नाही, कसं व्हायचं, मुलाचं कसं व्हायचं, मुलीचं कसं व्हायचं, नातीचं कसं व्हायचं, गावातलं कसं व्हायचं, राजकारणातलं कसं व्हायचं, काय लय लोड घेऊ नका. लोड घेतला की मग छाती दुखते आणि छाती दुखली हं त्यामुळे हसत राहा, खेळत राहा, आनंद वाटाय शिकाय. आपल्याकडून जेवढं लोकांचं चांगलं करता येईल, आपल्या मित्रमैत्रिणी जेवढं चांगलं करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करा. आपल्या बोलण्यानं वागण्यानं कुणास तरी झोपमोड होईल, कुणाला तरी संध्याकाळी झोपताना त्रास होईल, कुणाचं मन दुखवल, असं आयुष्यामध्ये आपण कधीही कुणी करायचं नसतं. हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना निश्चित प्रकारे सांगतो. आणि आज इथं तुम्ही सगळे बसलाय, नेहमी लक्षात ठेवा, या जगामध्ये आपल्या आई वडिला एवढं मोठं कुणी नाही. आपली आई ही आपली देवी आहे, आपले वडील हे आपले देवते आहेत. त्यासाठी लांब देवाला देवीला जायची गरज नाही. आपली जगात जर सगळ्यात आपली काळजी कोण करत असेल तर ते आपले आई वडील आहेत. त्यामुळे आई वडिलांचा मान अपमान, नेहमी वडिलांना मान द्या, त्यांचा सन्मान करा. तीच आई असते, तीच वडील असते. प्रत्येक आई वडिलांना वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, आम्हाला जे अडचणी आल्या, आम्ही जे मान अपमान सहन केले ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये, हीच प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते रे बाबांनो. त्यासाठी त्यांनी खूप कष्ट करतात, खूप सोसतात, तुम्हाला कधी दाखवून देत नाहीत. त्यामुळं नेहमी लक्षात ठेवा, जिवंत असेपर्यंत त्या लोकांची तुम्हाला जेवढी सेवा करता तेवढी करा.
ज्या वेळेस या जगातून तुमचे आई वडील निघून जातील ना, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आई वडिलांचं महत्व कळत. त्यामुळे त्यांना जेवढं जपता येईल, तेवढी काळजी घेता येईल, ते सुद्धा कार्यक्रमाच्या निमित्तानं घ्या. आणि नेहमी लक्षात ठेवा, कसं होतं तुम्हाला आपल्याला प्रत्येकाला ह्या सगळ्यांसकट सरपंच प्रत्येकाला दुसऱ्याचं लय चांगलं वाटतं. ह्याचं लय बरं आहे, त्याचं लय बरं आहे, तिचं लय बरं आहे, आयला काय मंत्री पोलीस आली, किती रुबाब आहे मंत्र्याचा. तर माझं दुःख मलाच माहिती आहे. दिसतं तसं नसतं म्हणून जग आवाज येत नाही म्हणून जग. आता जरा काहीतरी शा महात्मा फुले शाळेच्या विद्यार्थी काहीतरी वाटल्या. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, हे आपल्याला जेवढं आपल्याला तुमचे शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत, आणि आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा की कुणी आहे पोटात ना कुणी काय जन्म घेऊन लगेच मी मोठा होईल असं, त्यामुळे न्यूनगंड दूर करा, न्यूनगंड कधी बाळगू नका. आयुष्यामध्ये खूप मोठी स्वप्न बघा. ह्या दिवसामध्ये तुम्ही जेवढं कष्ट करचाल तेवढं तुम्हाला तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं उद्दिष्ट ठरवा. आपल्याला पुढचं आयुष्य जर आपण इथं ह्या जीवनामध्ये जर कष्ट केलं, आपल्याला राजासारखं राहायचंय का आपल्याला परत आपल्या ह्यासारखं राहायचंय हे ठरवा. त्यामुळं जेवढं तुम्हाला कष्ट घेता येईल, जेवढं खेळता येईल, जेवढा अभ्यास करता येईल, जेवढा मित्रमैत्रिणी जोडता येईल, तेवढा जीवन जोडण्याचा प्रयत्न या आयुष्यामध्ये निश्चित प्रकारे करा. हे आयुष्य, हे जीवन खूप सुंदर आहे. त्यामुळं आज खूप चांगला कार्यक्रम आहे. खरं तर संध्याकाळी आलो असतो तो कदाचित तुमच्या त्या एखाद्या डान्स प्रोग्राम मध्ये मी पण भाग घेतला असता, पण कारण मला खूप आवड आहे, मला इतकी आवड आहे. तुमचा आता करमाळा तालुका आहे, माझा इंदापूर तालुका आहे. आबा कुठे गेले? हे पूर्वी ह्यांचं माझं राज आमची मैत्री होती, पण राजकारणात आमची मैत्री नव्हती. आणि मग काय होतं, कुठं लग्न काय असलं काय असलं, पुढचा नवरदेव नाच मला नाच म्हणला की मी नाचायचो, नाचलंच पाहिजे. शेवटी पुढच्या माणसाला जर आपल्यामुळे आनंद मिळत असेल, मी तर मग आमच्यावरती टीका करायची विरोधक, हा नाचतोच, हाच करतो. अरे मी नाचायचं सोडून द्या, मी त्या लोकांना सांगायचो, जर माझ्यामुळं एखादी मुलं शाळेतली लहान मुलं गोट्या खेळतात आणि मला त्यांनी हाक मारली आणि ती मला त्यांनी जर हाक मारली आणि त्यांच्याबरोबर मी गोट्या खेळण्याचा जर त्यांना जर माझ्यामुळे जर आनंद मिळत असेल तर मी त्यांच्याबरोबर गोट्या पण खेळेल, हा माझा स्वभाव आहे. त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. हसत राहा, खेळत राहा, लय लोड घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. कुणाचं राजकारणात लंडनला काय झालं, अमेरिकेत काय झालं, करमाळ्यात काय झालं, सोलापूरला काय झालं, काय बघू नका, आपलं आपलं व्यवस्थित बघा. हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना सांगतो. आणि आज जरा गडबड आहे, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल म्हणजे आपण परत भेटू, त्यामुळे आपण परत भेटू. आज हा खूप चांगला कार्यक्रम आपण सगळ्यांनी इथं मोहोळकर कुटुंब, या शिक्षण संस्थे, या गावचे सरपंच, या शिक्षण संस्थेचे, या भागातले शिक्षण कमिटीचे चेअरमन, या सर्वांचा आभार मानतो की आज अण्णांची दूरदृष्टी असल्यामुळे इथं खूप चांगले एक इमारत, एक चांगली सुसज्ज इमारत इथं होते आणि भविष्यामध्ये सुद्धा असंच या संस्थेला आपण सर्वांनी सहकार्य करा. पुन्हा एकदा आपल्या संस्थेच्या सर्वांचे आभार मानून तुम्हा सर्वांना तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.